डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. अरे जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय बाबुरावजी कदम मार्गदर्शक यांचं स्वागत शेख शफी स्वागत अध्यक्ष हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडून या, इकडून.
यानंतर लगाने पाटील काका यांचं मी कार्याध्यक्ष या नात्यानं स्वागत करतो. आणि यानंतर आपले तांगडे पाटील
यांचा सत्कार शफीभाई करते.
यांचा सत्कार शफीभाई करतील. तसेच आपले बनकर पाटील यांचा सत्कार मीच करतोय. इक्बाल सिंग गिल
यांचा सत्कार शफीभाई करतील.
इक्बाल सिंग गिल यांचा सत्कार शफीभाई करतील. वीणाताई खरे यांचा सत्कार मीच स्वतः करतोय. रेखाताई यांचा सत्कार होत आहे समितीच्या वतीने.
महिला मंडळ काय?
संध्याताई शिरसाट यांचं स्वागत होत आहे. ताराबाई यांचा पण सत्कार होत आहे.
सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव समितीच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी या शहराचे प्रमुख आणि आदरणीय प्रदीपभाई जयस्वाल साहेब, या प्रसंगी बाबुरावजी कदम, आमचे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंगजी तायडे, बनकर पाटील, खरे, शफीक भाई स्वागताध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे या उत्सव समितीचे अध्यक्ष नवीन भाई, हे सर्व बाबासाहेबांवर प्रेम करते बंधू भगिनींनो.
खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारतरत्न पुरुषाला आपण ही जी उत्सव समिती जवळजवळ मागच्या वेळेस आम्ही कार्यक्रमाला हजर होतो, 40 वर्षापासून सतत आणि कोणता पक्ष, कोणती पार्टी, कोणती जात, कोणता धर्म असं या ठिकाणी कोणीच नाही, सगळे बाबासाहेब प्रेम करणारे मनापासून ही उत्सव समिती आहे. आणि या उत्सव समितीच्या अशा कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय जयस्वाल साहेबांच्या हस्ते झालं. या प्रसंगी उद्याचा पाडवा, बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्याच्या पुढे ईद, या प्रसंगी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद लगने. आणि यानंतर शिवाजी बनकर पाटील हे बोलतील अशी त्यांना विनंती करतो. याच्यानंतर ते बोलतील आणि त्यांच्यानंतर इक्बाल सिंग बोलतील, नंतर कदम साहेब आणि जयस्वाल साहेब.
बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव समितीच्या सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या या कार्यालयाच्या आज उद्घाटन प्रसंगी आपल्या शहराचे सर्वांचे लाडके आमदार आदरणीय प्रदीप जैस्वाल सर, या संयोजन समितीचे सर्वांना एकत्रित आणणारे आमचे मित्र आदरणीय नवीन भैया वगैरे, त्याचबरोबर जयंती समितीचे कार्याध्यक्ष नागराजजी, शफीकजी, आदरणीय लघाने काका, पांडुरंग पाटील तायडे, आमच्या विनाताई, त्यांच्या सर्व आलेल्या सर्व भगिनी, आमचे इक्बाल भाई, सर्वच उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांचा नामोल्लेख घेऊ शकतो, पण आदरणीय आमचे कदम साहेब, आदरणीय स्वर्गवासी मनमोहन सिंग वगैरे यांनी लावलेला हा वृक्ष आज गेली मला वाटतं 30-40 वर्ष अविरतपणे जयंती उत्सव समिती सादर करत आहे.
यामध्ये
त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांच्या स्वर्गवासानंतर नवीन भैयांनी सुद्धा तो वारसा पुढे चालवला आहे. आपण तुम्ही आम्ही सर्व मिळून या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये उत्साहाने भाग घेत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा एका व्यक्तीचे न राहता ते या संविधान निर्माते आहेत आणि त्यांनी आपल्या सर्व भारतावर केलेले जे अनंत कोटी असे उपकार आहेत त्याची अंशतः परतफेड करण्याची आपण फक्त एक जयंतीच्या निमित्ताने स्मृती जागवत असतो आणि वारंवार त्या स्मृती नवीन भैया आणि त्यांची सर्व हे नागराची आणि ही सर्व टीम अत्यंत उत्साहात उत्सव समितीचे काम करत असतात. त्याचबरोबर आमचे कदम साहेब तर मला वाटतं मनमोहन सिंग वगैरेंच्या खांद्याला खांदा लावून या शेगावकर काका यांच्यापासून अविरतपणे वर्षभर तो उत्सव चालवत असतात. इतके त्यांच्या डोक्यातून नवीन नवीन कल्पना निघत असतात. मग ते अभ्यासाचं एक स्पर्धा असेल, त्याचं उच्चांक दरवर्षी मला वाटतं ते विद्यार्थी दरवर्षी मोडतच असतात. त्याचबरोबर वृक्षारोपण असतील, अनेक नाविन्यपूर्ण असे उपक्रम हे करीत असतात. आणि भविष्यात पण त्यांनी असेच त्यांच्या या सर्व उपक्रमाला आम्ही नेहमी त्यांच्या सदैव त्यांच्या सोबत आहोतच. तन्मन धनपूर्वक त्यांच्या सोबत आम्ही खांद्याला खांदा देऊन राहू. आणि उद्याचा पाडवा, परवाची ईद या सर्वांना आमच्या तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण आलात आणि आम्हाला इथं बोलून आमचं मानपान केलं त्याबद्दल संयोजन समिती सुद्धा मी शतशः ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद.
या समितीचे अध्यक्ष उभाराजी, कार्याध्यक्ष गायकवाड साहेब, स्वागताध्यक्ष आमचे शफीक भाई, हरिश्चंद्र पाटील लघाने, बनकर पाटील, वीणाताई खरे, उपस्थित सर्व महत्वाचे पदाधिकारी आमचे वाकेकर सर वगैरे सर्व. आज या ठिकाणी अतिशय आनंद होतोय की गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे या कार्यालयातून सनी मनमोहन सिंग वगैरे होते, कायमच्या आठवणी येतात आणि त्यांचेच कार्यकर्ते आहेत. परंतु ह्या कायमस्वरूपी आजन्म त्या आठवणी त्यांचे सर्व किस्से आठवणीत राहतील, कारण या जागेतून कधी सत्कार्य आणि चांगलंच काम घडत गेलं. हे त्यांचं ऑफिस आहे, ते समाजकार्यासाठी कायम त्यांनी वाहून टाकलं होतं आणि आजही ते कायमस्वरूपी तोच पायंडा, तोच वारसा त्यांच्या चिरंजीवांनी चालू ठेवला आणि इथून सामाजिक काम चालू आहे, गोरगरिबाला मदत कायम होत असते आणि हे ऑफिस सर्वांसाठी कायम खुलं असतं. आणि हेच आज अत्यंत चांगलं इथं अनेक वर्षापासून आज जे आमदार साहेबांच्या हस्ते या ऑफिसचं उद्घाटन झालं की आज आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 एप्रिलच्या ज्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथून इथे याची सगळी तयारी त्यांची सुरूच आहे. त्याच्या आधी कार्यक्रम झाले, शहरभर सगळी जनजागृती ते करतातच आहे, परंतु यावर्षी नेहमीप्रमाणे आपल्याला 14 एप्रिल धूमधडाक्यात साजरी करायची आहे आणि त्याचं काम जोरदारपणे सुरू आहे. मी या सर्व समितीचं कमिटीचं मनापासून खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर खरं म्हणजे काही आता नेत्यांना अजून बोलायचा वेळ झाला आणि आज इफ्तारचा वेळ आमच्या काही मुस्लिम बांधवांनी इथंच इफ्तार करावा लागला, ते एक आनंदाचीच गोष्ट आमच्यासाठी आहे. उद्या गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
तसंच ईदच्याही आपल्याला ॲडव्हान्स सर्वांना शुभेच्छा देतो. 14 एप्रिलच्याही सर्वांना शुभेच्छा आहे. आणि आपण आता सतत सारे सण आपले आनंद उत्सव आपण सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात सर्व समाधान एकत्र गुण्यागोविंदाने साजरे करू आणि प्रत्येक आनंदामध्ये आपण सर्व सहभागी होऊ एवढ्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो. आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार आपण समितीने केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंती साजरी करण्यासाठी आपण या ठिकाणी आज या सर्वपक्षीय जयंती उत्सव समिती कार्यालयाचं उद्घाटन औरंगाबाद मध्यचे आमदार माननीय प्रदीप जैस्वाल साहेब यांच्या हस्ते संपन्न केलेलं आहे. आणि या प्रसंगी उपस्थित माजी जिल्हा परिषद अध्यक्ष लगाने पाटील, शिवाजी बनकर, त्याचप्रमाणे आमच्या समितीचे अध्यक्ष नवीन सिंग ओबेराय, कार्याध्यक्ष नागराज गायकवाड, शेख शफी, अरविंद अवसरमल, इक्बाल सिंग गिल, वीणाताई खरे, ज्येष्ठ आमच्या समितीच्या सदस्या रेखाताई आणि उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील आपल्याला उत्साहात आणि आनंदात साजरी करायची आहे. परंतु यावर्षी लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कडक आचारसंहिता औरंगाबाद शहरात आणि जिल्ह्यामध्ये सुरू आहे. तरी देखील बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यामध्ये कुठलाही अडसर येणार नाही अशी मला या ठिकाणी सांगायचं आहे. काही आवश्यकता आपल्याला पडलीच तर आमदार प्रदीप जैस्वाल हे समर्थ आहे, कारण आमदार प्रदीप जैस्वाल हे काही आपल्यासाठी नवीन नाही. प्रदीप जैस्वाल असतील, प्रीतम कुमार शेगावकर असतील, मनमोहन सिंग वगैरे आहे, मी आहे आणि औरंगाबाद शहरातील सर्व मंडळी, मग ही सर्व मंडळी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, शिवाजी महाराजांची जयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल, प्रदीप जैस्वाल तर रात्रभर पायी मिरवणुकीमध्ये चालायची. मग गणपती असेल तर ह्या सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मोठा इतिहास या औरंगाबाद शहरामध्ये आहे. हे सर्व करत असताना आम्ही गेल्या 40 वर्षापासून हे करतोय आणि प्रदीप जैस्वालचा या ठिकाणी आमदार झाले, महापौर होते, सर्व पद त्यांनी भूषवले, फक्त मंत्रीपद त्यांना या ठिकाणी मिळालं नाही आणि ते मिळालं पाहिजे ही समितीची प्रामुख्याने या ठिकाणी इच्छा आहे. कारण सच्चा कार्यकर्ता जो आहे, जो समाजासाठी झटणारा आहे, कार्यकर्त्यांचं जडणघडण घडवणारा आहे, सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार आहे की ज्यांच्यासाठी कुठलाही जातीभेद या ठिकाणी नाही, अशा कार्यकर्त्याला निश्चितपणाने न्याय मिळाला पाहिजे ही आमच्या समितीची सर्वांची इच्छा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण त्यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन केलं. वास्तविक हा पोलीस कमिशनरांना आपण या ठिकाणी बोलावणार होतो, परंतु आचारसंहितेच्या कारणामुळे ते येऊ शकले नाही. तरी देखील हा उपक्रम या समितीच्या माध्यमातून सतत चालत राहणार आहे. विविध कार्यक्रमाचं आयोजन देखील या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एक चांगली टीम यावर्षी तरुण या ठिकाणी नवीन सिंग वगैरे, नागराज गायकवाड, शेख शफी, पुढचे 14 तारखेपर्यंत भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी समितीच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. आपणही समितीच्या सोबत नेहमी असता, त्याबद्दल सर्व कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी होतील आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 तारखेला मोठ्या उत्साहात आणि आनंदात आणि शांततेच्या मार्गाने आपल्याला या ठिकाणी साजरी करायची, मोठी मिरवणूक या ठिकाणी करायची आहे. त्याचबरोबर उद्या गुढीपाडवा आहे, 11 तारखेला ईद आहे. ईदचं देखील इफ्तार पार्टी या समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. वृक्षारोपण आहे. हा 10 तारखेला ईदची इफ्तार पार्टी आपण बागवान हॉलमध्ये या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. त्या दिवशी देखील आपण प्रदीप जयस्वालांना त्या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि म्हणून सर्व बांधव मिळून आपण ही जयंती साजरी करतो आणि या सर्व जयंतीच्या उद्या पाडव्याच्या आणि ईदच्या देखील या ठिकाणी आपल्याला सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद दादा. जयस्वाल साहेबांचं वर्णन.
प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी प्रथम मी जाहीर करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना करून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित कदम साहेब, त्यात पाटील साहेब, बनकर साहेब, त्याबरोबर जुने मित्र इक्बाल सिंगजी गिल, त्याचबरोबर मीनाताई, रेखाताई, अजून आमच्या दोन ताई या ठिकाणी उपस्थित सर्व जमलेले बंधू आणि भगिनींनो, आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133वी जयंती या ठिकाणी साजरी करतो. ती साजरी करत असताना माझी सर्व विनंती आहे, जोरदार आनंदात काही आचारसंहिता असली तर आपला सण आपण ज्या पद्धतीने मनवत असतो त्या पद्धतीने आपण सर्वांनी मनवावं. खरं पाहिलं तर आनंदाची गोष्ट आहे यावेळेस की उद्या गुढीपाडवा आहे, 10 तारखेला ईद आहे, 14 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, 17 तारखेला रामनवमी आहे, 18 तारखेला महावीर जयंती आहे. म्हणजे हा महिनाच आपल्या सर्व समाजाच्या लोकांसाठी आणि आनंदाची गोष्ट आहे की सर्व समाजाचा सण या ठिकाणी येतो. म्हणून आपण या ठिकाणी सर्व काम करत असताना माझी एवढीच विनंती राहील की आपण एक चांगल्या पद्धतीच्या शहरामध्ये सर्व समाजाने, मी असं म्हणत एकही समाजाने कोणाला नाव ठेवणे, सर्व समाजाने सण साजरा करत असताना सर्वांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सण साजरा करावा अशी विनंती करतो. कारण की शेवटी एकच या ठिकाणी बोलायचं नाही, पण सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलच्या पुतळ्याचा गेट जवळ पुतळ्यासाठी 5 कोटी रुपये त्या ठिकाणी आणले आणि त्याचं काम लवकरात लवकर सुरू होणार आहे. मी या ठिकाणी याच्यामुळे सांगितलं त्याचं उद्घाटन झालं म्हणून, तर इक्बाल सिंग तिथूनच बघायला लागले. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी संभाजी महाराज असतील त्यासाठी सुद्धा मी त्या ठिकाणी पैसे आणले. रोजेच्या ईदगाह ईदगाह असेल त्या ईदगाला सुद्धा 1 कोटी रुपये त्या ठिकाणी आणून दिलं. असं नाही, काम करत असताना सर्व ठिकाणी आपला मतदारसंघ इलेक्शन पुरतं आपलं भांडण असतं, इलेक्शन नंतर तो भाग चांगला कसा होईल यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत असतो. आज आपल्या सर्व तिथं जमलेले माता बंधू भगिनी सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा करतो आणि आपण सर्वांनी चांगला आणि जोरात उत्साह या ठिकाणी साजरा करावा अशी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यानंतर या उत्सव समितीचे अध्यक्ष नवीन भैया ओबेराय हे आभार मानतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी को वंदन करते हुए स्वर्गीय मेरे पिताजी सरदार मनमोहन सिंह जी ओबेरॉय, स्वर्गीय प्रीतम कुमार जी शेवगांवकर जी को नमन करते हुए आज यहाँ पर डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी की 133वीं जयंती के अवसर पर माननीय लोकप्रिय आमदार मेरे पिताजी के अजीज दोस्त आदरणीय प्रदीप जी जायसवाल साहब से इस सर्वपक्षीय जयंती उत्सव समिति का कार्यालय का उद्घाटन हुआ, ऐसा मैं जाहिर करता हूं. यहाँ पर आभार मानने के पहले साहब मैं आपको 2-3 चीज बताना चाहता हूं कि ऐसा साल है, मैं ऐसा सन आया है कि बाबा साहब की जयंती के साथ रमजान ईद का मौका, महात्मा फुले साहब की जयंती, 3 दिन बाद रामनवमी, फिर महावीर जयंती, ये सभी कार्यक्रम एक साथ ये पावन महीने में आए. तो ये साल नवा उद्देश्य लेके सर्वपक्षीय की तरफ से इफ्तार पार्टी का आयोजन किया गया. महात्मा फुले जी का अभिवादन सभा करते हुए सत्कार का कार्यक्रम किया. रामनवमी का भी कार्यक्रम सर्वपक्षीय जयंती उत्सव समिति से किया जाएगा और महावीर जयंती को भी सर्वपक्षीय जयंती उत्सव समिति शामिल होके सारे कार्यक्रम को एक नई दिशा और मानवता, इंसानियत का ही पहला अपना धर्म है, बाबा साहब के विचार लोगों में पहुंचाने का काम ये सर्वपक्षीय की तरफ से होगा. आप यहाँ पर आए, मैं आपका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. आदरणीय बाबूराव जी कदम साहब, लगाने पाटिल साहब, कांगड़े पाटिल साहब, मतीन भाई, असद पटेल साहब, वीणाताई खरे, शिवाजी बनकर साहब, नागराज भाऊ गायकवाड़, शफी भाई, रेखाताई, अरुणाताई, शिरसाटताई, इकबाल सिंह जी गिल साहब, कावड़े दादा, प्रीतम भाई वाघमारे, अवसरमल साहब, प्रकाश जिरेडे साहब, पवन, भरत, निकेत, बिल्लू चाचा, राजू जी छाबड़ा जी जो हमारे भापा जी के बेटे, भापा जी के बाद सरी की हाजिरी साहब 4 साल से वो अपने साथ लगा रहे हैं, चिंकू भाई और सभी विजू भाऊ कामड़े, आशुतोष, किसका नाम भूल गया तो माफी चाहता हूँ, बबलू भाई, शब्बीर भाई, सभी मान्यवरों का, शिवाजी गावड़े साहब, शुभम, सभी पत्रकार बंधु, सभी का आभार मानता हूँ और अपने दो शब्द यही समाप्त करता हूँ। धन्यवाद। जय हिंद, जय भीम। और सभी से एक विनंती कि सारे कार्यक्रमों में आप हाजिर लगाए और सर्वपक्षीय की तरफ से आप सभी का स्वागत किया जाएगा। धन्यवाद।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.